काय म्हणता मग, बोला की.
काय बोलू ग? शांत आवाज.
नवीन काहीतरी बोला.
काय बोलू होय मित्रांनो, काय बोलू? काय बोलायसारखं राहिलंच नाही, ठेवलंच नाही बघ की काय बोलायसारखं. <laughs>
मी तुम्हाला बोलायसारखं लय काय करून दिले मी. हा
मग कॅमेरा नाही धर की असा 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 हलायचं त्यांनी त्यांनी होय मित्रांनो, तुम्ही बघायचं काय?
बरं तुम्ही धरा. हा माझं
हा
काहीतरी डिझाईन काढत होता तुम्ही इथं, मी बघितलंय. कशाचा तरी प्लॅन चाललाय, डोकं चालवताय कशाचं तरी. हा तुमचं आधी कसं असतं मला माहिती आहे, वहीत असतं आणि मग नंतर तुम्ही ह्याच्यात आणता.
सगळं सगळं
काहीतरी चाललंय, काय चाललंय?
मित्रांनो, आठ महिन्यापूर्वीचं नियोजन आता करतोय, नंतर तुम्हाला सांगणार की मी काय करतोय.
बर,
ह्या घराचा प्लॅन कसा मी किती वर्ष काढत होतो.
जुन्या घरी भिंती, जुन्या घरी भिंती हा प्लॅन आहे घराचा.
जुन्या घरी एका एक एका दिवशी जर तुम्ही जुन्या घरी आला किंवा अश्विनी गेली तर अख्खं प्लॅन लावायचं. मी बिताडा कोरलाय, बारकी पोर कशी लिहितात. मी ह्युजिना आहे का, ह्युजिना ह्युजिना घरामध्ये केलेला अख्खा जुन्या घरी ह्या घराचा पाय पण खाल्ला नव्हता त्यावेळेस हे घराचा अख्खा प्लॅन मी जुन्या घरी काढून ठेवलेला आहे.
हा फक्त अख्खं घर आहे असं आहे, फक्त वरचं संडास बाथरूम कॅन्सल झाले, नाही तर अख्खं आहे हाय.
हां, <clears throat> म्हणजे चिवी जन्मली असेल त्यावेळेसचा प्लॅनिंग आहे, है का नाही असेल ना,
हा नाही, चोवीस वर्षाची होती. वर्ष
चोवीस वर्षाची होती त्यावेळेचा प्लॅनिंग आहे. म्हणजे आणि मोहर फ्युचरमध्ये म्हणजे म्हातारपणात मला जगण्यासाठी याकरता झाला पाहिजे पैसे कमवायसाठी. म्हणजे हे यूट्यूब काय पैसे एवढं देणार नाही किंवा मी म्हणजे तुम्ही माझा पैसे पैसे करतो, पण आपल्याला म्हातारपणात पण चार पैसे आलं पाहिजे, एका जागेवर बसून आलं पाहिजे, चार पैसे आपण कमवलं पाहिजे.
आयुष्यभर.
मग आता विषय काढलायच तर कसं न कष्ट करता पण एका जागेवर बसून, म्हणजे कष्ट थोडंच असणार पण पेमेंट आपल्याला महिन्याला कमीत कमी आपण वीस ते पंचवीस हजार रुपये कमवू शकतो. असं आठ महिन्यानंतरचं प्लॅनिंग आहे. आणि मी आता काढलं आहे, कुणाच्या म्हणजे हे नाही की ते म्हणजे जास्त लोकांची पण त्याला गरज नाही. आणि त्यावेळेस माझा शंभर टक्के चॅनल आहे आणि गरज म्हणजे येणार अश्विन येऊ शकतो का नाही चॅनल त्यावेळेस त्यावेळेस मी चॅ चॅनल काढणार.
हा हा येऊ शकतो स्पेशल.
आणि म्हणजे त्यावेळेस जे आता मला शिवीगाळी करतात कमेंटमध्ये ते सुद्धा म्हणणार, दादा तुझं खरंच नियोजन किंवा बैलाचं नियोजन एक नंबर होतं. आणि त्यावेळेस हा व्हिडिओ मी टाकणार आठ महिन्यापूर्वी की माझं काय नियोजन आहे. आतापासून माझं प्लॅनिंग चालू आहे. आता कसं मी घराचं काम इथं स्टॉप केलं आहे, म्हणजे आता इथं विषय संपला घराचा. आता हे घराचे पैसे म्हणतात बुडीत असतात, ते खरं आहे. कसं आहे, किती खर्च केला तरी ते पैसे येणार.
कमीच वाटतं, पण फक्त कलर द्या आणि लाईटीचे बोर्ड टाकून द्या आणि मग बाहेर तुम्हाला काय करायचे ती करा.
उद्या म्हणतील फ्रीज घे, वॉश,
नाही नाही नाही, ते काहीच नकोय मला, जाऊ द्या.
हा पुन्हा म्हणू नको फ्रीज घ्या, वॉशिंग मशीन घ्या, मग आपल्याला झोपायला दिवाण नाही, आपल्याला कपडे ठेवायला कपाट नाही. पण ते कसं, ते थोडं स्वप्न बाजूला ठेवलं, त्याच्यापासून काय गरज नाही, ते पैसे बुडीत आहेत.
हम्म.
थोडं फ्युचरचं पण प्लॅनिंग केलं पाहिजे, थोडं पण बिझनेस आयडिया. कसं सगळे जे करतात ते करून नाही जमणार मला. म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन प्रत्येक बिझनेस करणं चुकीचं आहे.
इन्व्हेस्टमेंट काहीतरी.
म्हणून थोडं गाडी लांब ठेवली मित्रांनो. म्हणजे कसं काय लागलं मला पण, आपल्यापाशी जर काय एखादी गोष्ट असेल तरच आपल्याला किंमत आहे, आपल्याला नसेल तर आपल्याला कुत्रंसुद्धा विचारणार नाही. काडीची किंमत नाही, काडीची अक्कल नाही असं समजणार लोक. त्यामुळे थोडंफार तरी आपल्याला प्लॅनिंग करणं गरजेचं आहे फ्युचरचं. आणि वय आपलं जास्त झालेलं नाही, झालं आता घर पण झालं आपलं, कमी वयातमध्ये घर झालं. आता तेहतीसावं वर्ष चालू आहे, तेहतीसाव्या वर्षी घर झाले. गाडी चाळीसाव्या वर्षी झाली तरी काही अडचण नाही, बरोबर आहे ना?
<laughs>
हां, आता प्लॅनिंग थोडं वेगळं प्लॅनिंग आहे, तुम्हाला ते दिसेल सहा महिन्याच्या आत, आठ महिन्याच्या आत नवीन बिझनेस. म्हणजे आठ महिन्यानंतर तो बिझनेस उभा राहणार आहे, पण त्या बिझनेससाठी आतापासूनच मला कष्ट घ्यायला लागणार आहे. आतापासूनच त्या कष्ट साम्राज्य उभं करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट लागणार आहे मला, आणि त्या गोष्टीसाठी मला इथनं मोहरं काम करायचं आहे. फक्त ती गोष्ट सांगू शकत नाही मी, हा विषय आहे माझा. कारण की मला बावळट समजतात, मूर्ख समजते.
नाही काय समजत कोण.
हां, की तू तो बिझनेस पण मला माहिती, त्या बिझनेसपासून मला कमीत कमी पंचवीस हजार रुपये मला मिळणार आहेत महिन्याला. जास्त नाही, पंचवीस हजार रुपये महिना मिळणार आहेत आणि शंभर टक्के मिळणार आहेत, असा बिझनेस आहे.
बिझनेस चालू करायच्या आधीच अपेक्षा आहे तुमची.
मग तो बिझनेस कसा उभा करायचा, आपल्याला त्याच्यातून माहिती पाहिजे ना.
म्हणजे तुमचं ते तुम्ही सगळं काढलेलं आहे बहुतेक खर्च.
हां, म्हणजे ते माझं वयवर आहे की आपल्याला काय करायचं आहे.
तुम्ही एवढं ठामपणे सांगताय म्हणल्यावर तुमचं ठरलेलं आहे सगळं.
हां हां हां, आणि तुम्हाला पण मी पंचवीस हजार रुपये कमवून धावणार आणि धावणार. एवढं पैसे झालं, एवढं असं झालं, एवढं होतं आणि तेवढं मिळतात. आणि त्याच्यावर तुम्हाला सगळ्यांना आयडिया येणार की आपण पण हे करू शकतो. करू शकतात का नाही?
हम्म, सोपं आहे.
लय सोपं आहे ते, लय सोपं आहे, सोपं बिझनेस आहे.
<laughs> म्हणजे आधी केलेलं आहे है ना.
नाही नाही नाही, तसलं तुम्ही म्हणसाल काय असेल, पण बिझनेस एकदम सोपा आहे, पण पैसे पण तेवढेच आहेत, कमीत कमी पंचवीस हजार रुपये.
म्हणजे जे तुम्ही आता जे काम करताय, म्हणजे रिलिंगचं काम कसं पायपा उचलणं हे असं कष्टाचं काम, मेहनत मेहनतीचं.
एवढं कष्ट नाही, एवढं एवढी मेहनत पण नाही, काय नाही, मेहनत थोडी.
एक दोन वेळा पडलाय, आता तुम्हाला आभाळ हे आलं की पाय दुखणं, अं, ती ह्यात लागलेलं काय म्हणतात ते,
हम्म. हां, टाकं पडल्यात मला पंचवीस टाकं आहेत मित्रांनो.
ती ती दुखणं,
माझं ऑपरेशन मोठं झालं आहे, म्हणजे जास्त काम पण जमत नाही मला, तरी मी करतो, उचलायचं जमत नाही मला.
उचलायचं जमत नाही,
पंचवीस टाकं पडल्यात खरं सांगायचं तरी लय माझं एवढं एवढं ऑपरेशन झालं, फाडलेलं आहे माझं पोट. दावू शकत नाही तुम्हाला, दावल्यानंतर तुम्ही माणसां अशक्य आहे, पण तरी धावतो ना, तुम्ही माणसां काहीतरी म्हणतोय. तर हे आहे ना, हे असं मांडीपर्यंत गेले असं काय झालं होतं दुसरे हां किल्ल्याला किडनीला घासून झालं.
किडनीला घासून हे झालं ना,
काय झालं होतं, दुसऱ्या मजल्यावर काम चाललेलं आणि वरनं वारं आलं पत्र्याचं आणि ते सेंटिंगचं गज असतात तेच पोटात दोन घुसलेलं माझ्या. आणि त्यावेळेस ते ऑपरेशन झाले. ते काय त्याला लय त्यावेळेस यूट्यूब चॅनल पण नव्हतं कोणाचं त्यावेळेस.
नव्हतं त्यावेळेस चॅनल.
पण ते काय होतं आता आबा हे आलं काय काम करायचं गेलं की दुखते मग.
आणि ते पायाला पण हे झालेलं,
आणि पाय पायाला पण झालं होतं त्याच वेळेस पाय पण मोडलेला, मग म्हणजे मोडलेला म्हणजे थोडा
हातोडीच हाणून घेतलेली गुडघ्यावर, म्हणजे हाणून नव्हती घेतली, लागली होती अशी हुकून गुडघ्यावर आलती.
<laughs> फ्रॅक्चर झा <clears throat> fracture झाला होता.
मग ते आभाळी आले की पाय दोन दोन दिवस मग चाला येत नाही, असं धरूनच चालावं लागतं.
ते काय झालं, घराचं काम म्हणजे लय स्वप्न होतं घरासाठी, पण ते आजाराच्या त्रास झाला मला कामावर, म्हणून मी ती जरा बंद केलं. म्हणजे घर घर करायचं बंद केलं. आता इथनं मोर घर हा विषयच बंद आहे. मग कसं खूप विचार केला आपण काय करू शकतो, मी काय करू शकतो बिना कष्टाचं. म्हणजे लय पण कष्ट नाही, सकाळी दोन तास काम केलं, संध्याकाळी दोन तास केलं, किंवा सकाळी तासभर केलं नाही केलं, किंवा मी नाही केलं अश्विनीने काम केलं, तरी महिना आपल्याला किती मिळू शकतो. मग त्यासाठी आपल्याला किती महिने काय करायला लागेल, त्यासाठी आतापासूनच चालू केलं तर आठ महिन्यानंतर पंचवीस हजार रुपये महिना चालू राहील, कंपल्सरी राहील. कंपल्सरी पंचवीस हजार रुपये महिना मिळणारच, जास्त मिळेल पण पंचवीसला कमी नाही, असा बिझनेस निवडला आहे मी. मग त्यासाठी मला आतापासून मेहनत करणं गरजेचं आहे, आतापासून सगळं स्ट्रक्चर उभा करणं गरजेचं आहे, आणि एवढा आठ महिने मला दिवस रात्र काम करणं गरजेचं आहे. फक्त आठ महिने. आठ महिन्यानंतर मला कसं थोडा त्रास कमी होणार आहे, जास्त नाही. <clears throat> पण बिझनेस काय सांगू शकत नाही मी.
<laughs>
<laughs> ती साम्राज्य मी उभा करणार, माझं माझं कष्टावर उभा करणार, पण आठ महिन्यानंतर तुम्हाला डायरेक्ट ते उभा केलेलं दिसेल. त्याचा व्हिडिओ पण येते का बाबा मी हे करतोय मी ते करतोय, पण मी सांगणार नाही माझा बिझनेस काय आहे, सगळ्यात शेवटी सांगणार मी. असं हाय प्लॅनिंग केलं आहे, प्लॅनिंग आज सगळा आराखडा
बर असं नाही, कारण मी बघत होती आल्यापासून त्यांचंच काहीतरी चाललं होतं, मोबाईलला सर्च करणं, वहीत लिहिणं, मोबाईलला सर्च करणं, वहीत लिहिणं.
मी बघून पण आलो, त्याची माहिती काढली, हिला पण नेलं.
बघून पण आलं, मला पण नेलतं.
मग नेल्यानंतर हिला दाखवून आणलं, दाखवून आणल्यानंतर बाबा हे असं करू शकतो का, तुझे साथ देऊ शकते का. आणि रेशमावणी कराडतात बाहेर. काय झालं रेशमावणीला?
कोण बघते ती?
काय झालं रेशमा का रडताय?
रडायला काय गोळा उठलाय बा मला. रेंज आहे नाही म्हणून मी अशा आबाळाकडे धरून बसली फोन.
बरं चला घरात, दिसणार चला.
इकडे काय मी किती भिली. मावशी ग बाय भीती ग.
थांबा की, मला रेंज आहे ना, माझा फोन बंद पडलाय.
अहो घरात येते रेंज.
नाही येत.
मी म्हणलं खरंच रडते का काय?
मावशी तू भीती?
बकीला वाटलं रेशमाबाई खरोखरच रडते.
हा, मग काय आता काय?
तर वहिनी ए, यात किडका येतात. आपला विषय लांब होत चालला. तर झालं निवडला बिझनेस मस्तपैकी झालं नियोजन माझं. आता या हा बिझनेस आपल्याला चालू करायचा आहे, तर त्याच्यापासून त्यासाठी आता माझी दार लावून घे.
बाई आत ये. तिला ती वायफायची रेंज आहे नाही.
तर आपला बिझनेस चालू आहे, तर त्या बिझनेससाठी आपण आतापासून मेहनत चालू केली आहे, है ना अश्विनी?
हा डन.
तिला पण आवडले काही गोष्टी, ठीक आहे म्हणलं थोडं
अहो माझा ही लय दिवसाची इच्छा होती खरं सांगू.
बरं ठीक आहे.
माझीच नाही बापूंची पण लय दिवसाची इच्छा आहे.
हां म्हणजे आमच्या बापूंची इच्छा आहे, ओके.
बापू सारखं म्हणायचं ते डायलॉग मला
हां हां तर तो डायलॉग पूर्ण करायचा आहे. हां आमच्या बापूंचा डायलॉग ते पूर्ण होणार म्हणजे होणारच, आणि ते त्यासाठी आतापासून तयारी लागलो है ना हिला.
करायचं. बास केला आता घरात थांबू म्हणलं, बास कलर देणं, लाईटीचं बोर्ड जोडणं.
हां आणि बाकीचं फर्निचर नाही, काय नाही, टी व्ही नाही, फ्रीज नाही, वॉशिंग मशीन नाही, काय नाही. लगे माझी अनुडी बघायला लागली. साधा टी व्ही आहे बा तुला जोडू, हाय टी व्ही आहे तुला जोडून देतो.
टीव्ही आहे की आपला पहिला जुना.
बाकीचं दिवाण बिवान कपाट बिपाट अनुष्का बघते.
आणि कशाला तुला टीव्ही लागते? सकाळची जायची, संध्याकाळी यायची घर शाळेतून, आल्या अभ्यास करायची, अर्धा तास माझाच फोन घेऊन बसायचा.
तर कसं होतं, लय जण म्हणतात अश्विनीला पण म्हणतात बसून खाते, कामच करत नाही. आणि ह्या ऑनलाईन बिझनेसचं नाही हो काय, लाडूचं, शेंगदाण्याचं, लोणच्याचं, ह्याचं काय खरं नाही.
<laughs>
काय होतं खरं आहे,
म्हणजे ती विकतंय लय पण कुरिअरचा जरा प्रॉब्लेम होतो.
कुरिअरचा प्रॉब्लेम येतो, कुणाचं कुरिअर व्यवस्थित जात नाही, कुणाचं जात आहे,
आपलं लाडू येतं ना, आपलं लाडू एक दोन ते तीनच दिवस पॅक राहिलं पाहिजे, जास्त दिवस नाही राहिलं पाहिजे.
आणि कुर्द्या फुटतात, कुठं काय होतात, म्हणून काहीतरी दुसरं करणं गरजेचं आहे नवीन.
हा.